नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीग्रस्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम रक्कम वितरित होत आहे. खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम पडलेली आहे. अजून खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम पडायची बाकी आहे. परंतु ह्याच्यामध्ये थोडं शेतकरी कन्फ्यूजमध्ये आहेत की खूप शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम ही कमी येत आहे. कोणत्या शेतकऱ्याला साडेपाच हजार येत आहे, कोण्या शेतकऱ्याला साडेसहा हजार हजार येत आहे, कोणत्या शेतकऱ्याला सात हजार येत आहे, तर कोण्या शेतकऱ्याला साडेआठ हजार रुपये येत आहे. ह्याच्यामध्ये राज्य शासनाकडून टप्पेवाईज दोन टप्पे करण्यात आले शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना वाटतंय की आता जी शेतकऱ्याच्या माझ्या खात्यावर जी रक्कम पडलेली आहे ती कायमस्वरूपीची रक्कम आहे, ह्याच्या पुढे रक्कम पडणार नाही आणि जी पडलेली रक्कम आहे तीच रक्कम शेवटची आहे, असं शेतकऱ्यामध्ये थोडं कन्फ्युजन झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते कन्फ्युजन आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण राज्य शासनाकडून एन डी आर एफच्या पद्धतीने जी नियमा नियम आहे हेक्टरी साडेआठ हजार रुपये कोरडवाहूसाठी, त्याप्रमाणे बागायती असो फळबागायतदार असो ह्या विषय वेगळा झाला, परंतु हेक्टरी साडेआठ हजार रुपये राज्य शासनाकडून हेक्टरी मदत साडेआठ हजार रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्यामध्ये आता राज्य शासनाकडून आता जी रक्कम पडत आहे ती पडत आहे कोणाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजार, सात हजार. ह्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत शेतकरी मित्रांनो. राज्य शासनानं पहिल्या टप्प्यामध्ये बावीसशे पन्नास कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी मंजूर केला होता आणि तो निधी हा जुलै आणि ऑगस्ट या महिन्यासाठीचा होता. त्यामुळे हेक्टरी साडेआठ हजारामधून ज्या शेतकऱ्यांना पाच हजार, सहा हजार, सात हजार अशी रक्कम जी पडत आहे त्या शेतकऱ्यांना सप्टेंबरचे पैसे येणं अजून बाकी आहे. त्यामुळं तुमचं बाधित क्षेत्र जर सत्तर ते ऐंशी टक्के लावलेलं असेल तर तुम्हाला हेक्टरी पाच हजार, सहा हजार, सात हजार अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पड पडत आहे, कारण ती जुलै आणि ऑगस्टची रक्कम आहे. आणि जी उर्वरित सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्याची जी उर्वरित क्षेत्र तुमचं होतं तीस टक्के असो, वीस टक्के असो किंवा चाळीस टक्के असो, तर त्या उर्वरित क्षेत्राची रक्कम अजून तुम्हाला यायनं बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं समजू नये की सध्या जी पडत असलेली रक्कम ही फायनल रक्कम आहे, तर ती फायनल रक्कम नाही आहे. सध्या जे तुम्हाला जर साडेसात हजार रुपये जर पडलेले असतील तर हेक्टरी साडेआठ हजार रुपये राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आले आहेत, तर उर्वरित जे एक हजार रुपये हेक्टरी प्रमाण आहेत ती रक्कम ही सप्टेंबरच्या अनुदानामध्ये आहे. त्यामुळे सप्टेंबरचं अनुदान जेव्हा वाटपाला सुरुवात होईल तेव्हा अजून रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. त्यामुळं सध्या जे पडत असं पडत असलेले पैसे आहेत ते फक्त जुलै आणि ऑगस्टचे आहेत. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो निधी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आला आहे तो निधी अजून येणं बाकी आहे. त्यामुळे तो निधी आल्यानंतरही अजून एक हप्ता तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे हेक्टरी साडेआठ हजार तुमच्या खात्यावर येणार आहेत. आणि प्लसमध्ये रब्बीसाठी दहा हजार रुपये ही वेगळी रक्कम अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहे. त्यामुळे उर्वरित जी रक्कम दोन अडीच हजार राहिलेली ती रक्कम व ते प्लसमध्ये दहा हजार हे दोन्ही पैसे हे सप्टेंबरचा निधी आल्यानंतर पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं समजून की सध्या जे पडलेले पैसे आहेत ते जुलै ऑगस्टचे आहेत. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो निधी जाहीर करण्यात आला आहे तो निधीही अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. हेच एक शेतकऱ्यांच्या खात्या शेतकऱ्यांना एक कन्फ्यूज होतं की जी सध्या जी रक्कम पडत आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची ही खूप कमी आहे, तर उर्वरित रक्कम ही अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. आणि प्लसमध्ये दहा हजार रुपये रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेत आणि आता सध्या जी पडलेली रक्कम आहे ती ही एन डी आर एफच्या मदतीचे दोन निकष दोन हेक्टरचे निकष होता तो निकष बदलून तीन हेक्टरमध्ये पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इतकंच सांगायचं आहे, सध्या जरी पैसे पडत असले ते जुलै आणि ऑगस्टचे आहेत, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.